हरिओम मित्रमंडळाच्या शहापूरचा राजा गणपती बाप्पाचे थाटामाटात विसर्जन. अनंत चतुर्दशीच्या दिवशी शहापुरात विविध मंडळाच्या गणपती बाप्पांचे विसर्जन मिरवणूक काढून करण्यात आले. या मिरवणुकीत खास आकर्षण ठरले ते हरिओम मित्रमंडळाचा शहापूरचा राजा. अनेक वर्षांपासून नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष तथा शिवसेना शहराध्यक्ष विजयभाई भगत यांच्या माध्यमातून हरिओम मित्रमंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करत मित्रमंडळाचे सर्व सभासद अथक परिश्रमाने देखावे तसेच अनेक उपक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षी देखील आकर्षक असा देखावा सादर करण्यात आला होता. सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. तालुक्यातील हजारो गणेश भक्त शहापूरच्या राजाच्या दर्शनासाठी उपस्थिती लावतात. ढोल ताशांच्या गजरात शहापूरच्या राजाची मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेत मंडळाचे सभासद सपत्नीक सहभागी झाले होते. बाजारपेठेत महाआरती करत फटाक्यांची रोषणाई खास आकर्षण ठरले. वाजत गाजत भातसा नदीपात्रात गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. हरिओम मित्रमंडळाच्या वतीने विजयभाई भगत यांच्या माध्यमातून वर्षभरात अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात येतात.